श्री स्वामी समर्थ. पुण्यात कर्वे नावाचे एक सद्गृहस्थ राहायचे. स्वामींची कीर्ती ऐकून ते अक्कलकोटला आले. स्वामींचे तेज पाहून ते भारावून गेले. प्रत्यक्ष परमेश्वराचे दर्शन आपल्याला घडले आहे याची त्यांना खात्री पटली. स्वामींना साष्टांग नमस्कार करून कर्वे एका बाजूला उभे राहिले. कर्व्यांच्या मनात विचार आला की स्वामींची जात कुठली असावी, विचारावे का? बराच वेळ कर्वे हाच विचार करीत होते. शेवटी न राहवून ते स्वामींच्या जवळ गेले, हात जोडले आणि त्यांनी स्वामींना विचारले, स्वामी, न राहवून एक प्रश्न विचारतो, आपली जात कुठली? स्वामींना जातीविषयक विचारलेला प्रश्न महाराजांच्या भोवती उभ्या असलेल्या सेवेकरांना आणि अनेक भक्तांना आवडला नव्हता. त्यांना वाटले स्वामी रागवतील की काय? स्वामी श्री दत्त अवतारी आहेत हे या ब्राह्मणाला ठाऊक नाही, याचे त्यांना खरे तर आश्चर्य वाटले. स्वामी कर्व्यांना म्हणाले, जात विचारलीस म्हणून सांगतो. आम्ही यजुर्वेदी ब्राह्मण. आमचे नाव नृसिंहभान, गोत्र काश्यप मीन. पुन्हा विचारलेस तर टाळक्यात सोटा हाणीन. आता मी तुला विचारतो, तुझी मुलगी पुण्यात रात्रंदिवस अनेक तरुणांबरोबर शरीर संबंध ठेवून कुंदारते आहे. तिची तुला काळजी लागली आहे. तिची जात कोणती रे? महाराजांचे हे बोल ऐकून कर्व्यांनी मान खालीच घातली. त्यांच्या डोळ्यांना अश्रूंच्या धारा लागल्या. आपली तीव्र वेदना स्वामींना कशी कळाली याचे त्यांना आश्चर्य वाटले. स्वामी परमेश्वरच आहेत. आपण त्यांना त्यांची जात विचारली, या आपल्या अपराधाला क्षमा नाही. ते तोंडात मारून घेऊ लागले. धरण फुटावे तसे कर्वे बोलू लागले, स्वामी, मला क्षमा करा. आपण साक्षात परब्रह्म आहात. स्वामी, आपण माझे दुःख बरोबर हेरले. वास्तविक मी आपल्याला त्यासंबंधी विचारायला आलो होतो. माझी पुण्यात खूप अपकीर्ती झाली आहे. चार लोकात तोंड काढता येत नाही. स्वामी म्हणाले, पुण्यात जा, लवकरच मुलीच्या नावाने होळी करा. स्वामींना साष्टांग नमस्कार घालून कर्वे पुन्हा पुण्यात परत गेले. होळीच्या दिवशी त्यांची मुलगी अचानक मरण पावली. महाराजांचे शब्द कर्व्यांना लगेच आठवले. कर्वे मानसिक त्रासातून सुटले होते. स्वामींनी कर्व्यांची सुटका केली होती. श्री स्वामी समर्थ.